आता एक मोठी बातमी समोर येते राजकीय वर्तुळातून. तानाजी सावंत यांच्या विरोधात आता ठाकरे गट हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गट हे तक्रार देणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर तानाजी सावंत यांच्या विरोधात आता शिवसैनिक सिंहगड पोलीस ठाण्यात दाखल झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. सरकारी यंत्रणांचा खर्च तानाजी सावंतांकडून वसूल करा असं देखील यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. शिवसैनिक सिंहगड पोलीस ठाण्यात हे पोहोचल्याची माहिती सध्या समोर येते. तानाजी सावंत यांच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. सरकारी यंत्रणांचा खर्च तानाजी सावंतांकडून वसूल करा अशी ठाकरे गटानं मागणी केली आहे. त्यामुळे तानाजी सावंत यांच्या विरोधात सध्या ठाकरे गट हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.